तर प्रणवचं झालंय ऑफिस सुरू आणि साठी बनवलं ब्रेकफास्ट आणि झियानाचं दाखवते काय सुरू आहे.
बघा, हा पेनड्राईव्ह लावून बघशील बरं, मला वाटतं याच्यात गोव्याचे फोटो असतील यांचे.
हां हो, काय करते ग तू? हे बघा, मम्मीचे सगळे बॉक्स ओपन करते आणि काय करते तू बाळा?
आता हे बघ मंगळसूत्र.
ते घालते तू मंगळसूत्र घालते? हा बरं, घाल घाल. कसं घालतात आशा? दे ना, मी घालून दाखवते तुला. असं घालायचं ना, हे बघ, हे घे. बघा ही माझी पोरगी. पोहे खाशील? हा, पोहे खाशील का?
हा, होय करू.
मी बनवते ना. मज्जा सुरू आहे झियानाची. सकाळी उठली आणि मम्मीकडे गेली, आमच्याकडे येत सुद्धा नाही आहे. चला, मी प्रणवसाठी बनवते आता पोहे. मी तर नाही खाणार because 2 दिवस इतकं खाल्लात खूप कसं तरी होते. तर आजपासून डाएट परत सुरू करेल. चल,
Thank you.
Smile बघा, स्माईल $1 मिलियन स्माईल देतो प्रणव.
<laughs> सगळं बेडवर आता आजचा दिवस. <laughs> नाही नाही नाही, देते ग, पण घ्यावं लागते ना काही काही गोष्टी.
जसं मी तुला देतच नाही.
Thank you.
खाऊन सांग कसे झाले.
तू बनवले?
हो, ती आजीला सोडतच नाही ना बाबा. छान झाले, चलो एन्जॉय.
माइंड.
काय लागलं तर सांगा.
A few moments later.
तर आज जेवणामध्ये आहे मटन, आहे बिर्याणी. अरे बिर्याणी
बेसन.
आणि मी खाते इथे बेसन. चला, आम्ही चाललोय झियानाला घेऊन बाहेर आणि मम्मी करते तोपर्यंत स्वयंपाक. झियानाला येतोय कंटाळा, झोपून उठली, तिला खूप बोर होते.
त्या मम्मा जवळ.
अगं आजी येते, आजी येते, ये तू. तू मागे बसते.
जा बसून जा, पटकन मागे जा, जा ना बाळा. इकडे आल्यावर माहिती नाही काय होते झियाना. हा प्रणव, आजी आजीच नाही संपत झियानाचा.
हो.
बर येते आजी. फिरायला नाही जायचं बाहेर? जाऊ जाऊ, मी तुला स्मार्ट मध्ये घेऊन जाते. आपल्याला आम्हाला तिथे आपल्याला शेकर घ्यायचं आहे प्रणव. हा खूप अनएक्सपेक्टेड प्लॅन होता आज आमचा. आजचा पण इथला स्टे. कपडे वगैरे आम्ही काही चालले नव्हते.
आम्ही आज सकाळीच निघणार होतो.
हो, पण बरं झालं प्रणव लॅपटॉप घेऊन आला, म्हणून त्याचं ऑफिसच्या इथनं कामं सुद्धा झाले.
थांबलो. चला तर पहिल्यांदा झियानासाठी मी काहीतरी असं घेतलं.
घेतलं.
बट ठीक आहे, तिला मजा येईल, तिला आवडते असं, कारण बाबांकडे पण एक गोष्ट आहे अशी सेम, फॅनची हवा आली की ते गोल गोल फिरतं.
छान आहे.
तर हे पण तोडायचं नाही. Ziana, Ziana look here.
जाऊ दे ना प्रणव, असू दे ना.
Ziana,
तुमच्या दोघांचं काय करू मी यार.
Ziana.
प्रणव, तिला वाटतं की तू रागवतो.
चला तर आम्ही स्मार्ट बाजारला पोहोचलेलो आहे.
आहे तिला.
काय
काय म्हणते त्याला?
शेकर्स असेल दीपाली?
असेल.
प्लास्टिक ते बॉटल्स मिळतात ना, तिथे मिळेल. चला तर आम्ही आलेलो आहे मम्मीसाठी शेकर घ्यायला. तर बघू इथल्या स्मार्ट बाजारमध्ये ते मिळतं का. झियाना नो चपचप. <laughs> पाणी दिसलं की तिथं चपचप चालू होऊन जात. चला तरी शॉपिंग आमची झालेली आहे आणि हे दीपाली धावते आता बघा. <laughs> असं खेळावं लागतं.
मी तिला विचारलं हे कोणासाठी घेतलं, मला म्हणते तुझ्यासाठी घेतलं मम्मा. पण तर मम्मीच धावते घेऊन, म्हणून हे सगळं घ्यायचंच नाही तिच्यासाठी.
<laughs> एक ट्राय केला, आता नेक्स्ट टाइम कोण घेऊन देणार आहे? <laughs> कर ना, दाब बटन दाब. चला तर शेकर हा घेऊन झालेला आहे आणि आता जाऊ घरी आणि खाऊ अंडा करी. <laughs> चल हे घ्यायचं आहे का?
हा घे, तीन तीन द्या बरं काका.
तीन देऊ का?
हो.
हो, तीनच द्या.
चार देऊ 20 रुपयाचे?
हा, देऊन द्या.
देताना घेऊन द्या तुझ्यासाठी.
दिल्लीमध्ये देऊ का?
नाही नाही, द्या.
नाही द्या, असेच द्या. ठीक. चला तर बनाना घेऊन झालेला आहे आणि आता आम्ही जातोय घरी. बना म्हणते ती, बना. ते आजीला म्हणायची माझ्या दीपाली, माझी जी आजी होती, बना बाई बना. <laughs> चला तर असा आहे भंडारा.
मी जेवण करतोय आणि प्रणव जेवतोय अंडा करी आणि मी जेवते अंडा करी आणि मटण. आणि झियाना काय खाणार आहे? भाकर. झियानाला चपाती नाही आवडत, भाकर आवडते.
The next morning.
चला, गुड आफ्टरनून एव्हरीवन. तर आज आहे Saturday.
मी कापून
Good afternoon everyone, welcome back to channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर हो, आज आहे सॅटर्डे आणि आता आम्ही जातो आहे नागपूरकडे. मम्मी आणि पप्पा सकाळीच निघून गेले. आम्ही थोडा आराम केला, जेवण केलं आणि आता बॅग पॅक झालेले आहेत आणि आम्ही आता निघतो आहे. ओव्हरऑल वॅकेशनसारखंच आम्ही एन्जॉय केलं. झियानाचा बड्डे तर तो अतिशय सुंदररित्या झाला आहे. आता घरी जायचं आहे आणि या सायंकाळी आम्ही कुठेतरी जाणार आहे, ते तुम्हाला पुढे माहीत पडेलच. तर तिथे कोण कोण येणार आहे, आम्ही काय करणार आहे हे पुढे तुम्हाला कळेलच. तर आता झियानाची तयारी झालेली आहे, दीपालीसुद्धा रेडी झालेली आहे. तर आता थोड्याच वेळात आम्ही निघतोय. चला.
तिने मला नाही यायचं तुझा, मी आजी येईल बोलत होती.
<laughs>
मम्मीला लावला व्हिडिओ कॉल. मग आता म्हणते चल.
चला,
नाही ना, चल let's go.
कुठे चाललो आपण? अच्छा अच्छा, ठीक.
आजी
काही बंद करायचं आहे अजून? सगळे लॉक्स लावले?
हो. हा चला तर आम्ही जातोय आता नागपूरला आणि बाहेर खूप ऊन आहे. मे बी नागपूरला पाऊस आहे, पण इकडे भंडाऱ्याला तर खूप गरम होत आहे.
रायपूरलाही सेम वेदर होतं असंच.
असंच वेदर होतं गरम. झियानाचा बर्थडेचा फर्स्ट टाइम आम्ही बघतोय, because Ziana जेव्हा झाली होती आणि फर्स्ट बर्थडे सेम वेदर होता, एकदम पाऊस होता तेव्हा.
आम्ही ह्याच वेदरमुळे आम्ही कोणत्या गोष्टी अशा प्लॅन नाही केल्या की वर्स्ट वेदर असते, त्यामुळे कुठे काही फिरायला गेलो नाही.
आणि हा, आमचा ॲक्च्युअलमध्ये पुण्याचा प्लॅन होता 8 डेजचा, पण आम्ही तो एक्झिक्यूट नाही केला because जेव्हा आम्ही प्लॅन करतो तेव्हा तिथे खूप पाऊस होता, तेव्हा त्या विचारानेच आपण तो प्लॅन हे ड्रॉप केला.
म्हणजे जे प्लॅन केलं होतं तिथे ड्रॉप केला.
आपण असं काही झालं नाही, बट स्टील एक नवीन जागा आम्ही एक्सप्लोर केली. पुण्याला तर नेहमीच जाणं होतं, पण ही जागा जी होती ती नवीन एक्सप्लोर केली म्हणून खूप छान वाटलं. काय आणि झियाना आता वॅकेशन्स ओव्हर, ठीक आहे. आता उद्यापासून स्कूल आहे, परवापासनं, मंडेपासून स्कूल.
परवापासून.
Okay, very good.
<laughs>
चला घरी जाऊ, घरचं सगळं सामान लावू आणि जे बॅग्स पॅक्ड आहे ते अनपॅक करू. घरचं थोडंफार आवरायचं आहे ते आवरेल आणि मग परत रेडी होऊन आम्ही कुठेतरी बाहेर जाऊ. तर let's see, बघू इव्हनिंग आज कशी स्पेंड होते आणि कुठे जातो. हां बरं, आणि आज कुठे जाऊ हे खूप एक स्पेशल प्लेस आहे, ती याच्या आधी आले आहोत आणि आता परत आम्ही जातोय. तर तुमच्याबरोबर पण तो एक्सपिरियन्स आम्ही शेअर करू. चला.
चला तर आम्ही नागपूरला पोहोचलो आणि अमेझिंग स्टे होता, अमेझिंग टाईम स्पेंड केला आम्ही तिथे. तर जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा आणि आनंदी राहा. चला तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.